फक्त लक्ष्मीला भरायचं गाडीत आणि मुन्नाला इथं ठेवायचं आज. खुन्नसला गाडीत भरलाय आम्ही. राहू राहू राहू, सोडा सोड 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 सोड, तिकडून सोड ना, सोड. घाटात कुठंच सावली नाही कुठंच. आणि जिथं आहे ते लोकांनी जागा पकडलेल्या टेम्पोला नको, सावली अजिबात कुठं नाही घाटात. नशीब आम्हाला एक झाड दिसलं, म्हणजे कोशेटनी पकडली जागा. मग बाई 2 वाजले आता, वाईट ऊन लागतं रे. आणि नेमकं ढगाळ वातावरण आहे आज, मग डबल गरम होतंय. हळूहळू घ्या, हळूहळू घ्या. थांब थांब, बसून त्याला. हा ओके, जा पुढे घे गोड्या.
सातवी बाहेर रुपये झालो, सातवी.
काय लय जोराचा झाला राव. मी ना वर्टिकल एवढ्या वेळ जो पहिले त्रास दिला ना बैलांनी, त्याच्यामुळे मी वर्टिकल काढत होतो बराच वेळ. आणि ना जेव्हा पळाली ना तेव्हा माझ्या प्ले बटन दबलं नाही, मग ते व्हिडिओज निघले नाही वर्टिकल माझ्याकडून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण 1-1.5 वाजल्यात. आता खुन्नसला आम्ही ना गाडीत भरलाय. आता फक्त लक्ष्मीला भरायचं गाडीत आणि मुन्नाला इथं ठेवायचं आज. खुन्नसला गाडीत भरलाय आम्ही. तर याला लक्ष्मीला लगाम घालून आत टाकून देतो. लय उशीर झाला राव. तिकडं गाडा लेट पाळणार आहे म्हणून आम्ही लेट चाललो, पण लय ऊन लागते वाईट. स्टिंग प्याला बिकूया होय? हा
अरे हो.
मग तू अकाल कुठे गेली स्टिंग प्यायला तरी? जास्त बोलत नाही वाटत तुला. काय चावत होय टाइमपास करतो आमचं संग. तुला दिवसभर कोण नसेल भेटत. चल, त्याला गळाबा टाकला होता सकाळी आम्ही. आता बरोबर आहे ना 1 वाजलाय राव. घाटात जायचं आम्हाला खालून रे. सज्ज आलो आम्ही सगळी. Because set आलो आज. गाडी तर लावली पार्किंगला धक्क्याला बरोबर. आम्ही लवकर निघायला लागणार आहे. तर भरलो आम्ही खुन्नसला आणि लक्ष्मीला भरलेली आहे. आता निघायचे भाई. सर चला उमरे इथून फक्त आहे ना 4 ते 5 किलोमीटर अंतर आहे. आता आम्ही बायपासने चाललोय. बायपासने डायरेक्ट ना जे पूल ओलांडला डायरेक्ट यलवाडी यलवाडी मार्ग जायचा आपल्याला. आणि गार पाणी पाणी पण घेतले. पाणी गार नाही भेटलं राव, दुसरं पाणी घेतलं साधं. मग 10 रुपयाला 20 लिटर ते कॅन घेतले एक. वासर आहे ना सगळी गोड पण आपलं. बाई 2 वाजले आता, वाईट ऊन लागतं रे. आणि नेमकं ढगाळ वातावरण आहे आज, पण डबल गरम होतंय. लवकर फक्त पळून व्हायला पाहिजे, नाही लागतील आपल्याला 4 4:30, 2-1 तास लागतील. नाही तर मला वाटत लवकर गाडा पळेल आपला, किमान अजून 2 तास तरी लागणार. मग 4 वाजता गाडा पळणार 100%, लवकर नाही होणार काय. चला आता काय मग, हवा पण झालं, गरम लागतं रे, एवढी वाईट कंडिशन आहे आता. झाली तू सावकाश घाल, हळूहळू हळूहळू घे, हळूहळू घे, मार. बाई इकडं तर सावली दिसत नाही रे आखी. बाई इथं कंपन्या बिंपन्या हेच आहे. बंगलाच बांधल्यात लोकांनी भाड्यानी. घाटात सावली पकडा लागेल खबर का आपल्याला, सज्ज राहा डायरेक्ट. सावकाश का सावकाश, पाडापाडी व्हायची यांची. हळूहळू घ्या, हळूहळू घ्या, जाऊ दे पुढे, तिकडे डाक्याला लाव डायरेक्ट. धक्क आहे ना सगळीकडे धक्क्याच्या गाडी आहे राव, लावलेत लोकांनी. हो इथं एक धक्का सापडला आम्हाला, इथंच गाडी लावली. इकडे घे, त्याला इथं लावून टाकू. येऊन दे अशी इकडं, रिवर्स मार. कोण आहे सोन्याचा? सोन्याचा आहे का तो? येऊन दे मागं डायरेक्ट, येऊन दे, येऊन दे माग, येऊन दे, येऊन दे, सरळ का सरळ, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, बस बस. उघड रे कुवा.
सावकाश पायाला लागेल ना असं बाळा. शाना पण बिकवा उतरवायला व्यवस्थित बिकवा. वर चढ जा बाई, गोड्या सोडू. काय घाटात कुठंच सावली नाही कुठंच. आणि जिथं आहे ते लोकांनी जागा पकडलेल्या टेम्पोला नोक सावली अजिबात कुठं नाही घाटात. नशीब आम्हाला एक झाड दिसलं, बिकवा शेटनी पकडलं जागा. मग व्यवस्थित ठोक बिकव्या. काय तर रूम बिम काय जाऊ दे. चांगली जागा भेटली यावेळेस आम्हाला. सावली भेटा पाहिजे ना सगळ्यात महत्वाचं पहिलं. मग वासर नीट बसली ना मग कवर चालून दे यांचं. पोरं पण नीट सावली बसतात. पाण्याचा जार आणलाय आणि बरं झालं आम्ही पाण्याचा जार पण गार पाणी नाही भेटलं राव. ठीक आहे, सावलीत राहिलं काय प्रॉब्लेम नाही एवढा. हाताला बरं विकवा. बस झालं एवढं, आवाज जाईन. चला पिल्या बाई लोखंडे मित्र परिवार.
नितीन भाऊ मित्र परिवार चला.
अजून काही पाच सहा गाडलंय ना, फक्त गाड आहे ना. चला
आपण काही मधून पण घालू शकतो.
<laughs>
आपला नाद कोण करते का? थांबा जरा, बैल
थांब ना, दोघा दोघांना धरा दिलं जरा. असे उंचाव उंचाव जा. हा, टाक लाट लाट टाक.
बोल ना.
डांग टाक डांग चल. थांब थांब बसून त्याला. हा ओके, जा पुढे घे गोड्या.
सातवी बाहेर रुपये झालो, सातवी.
चला चला चला, आम्हालाच द्या. सावकाश जा, सावकाश जरा. वय लागा लाग करून घेईन वासरू. अरे रे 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 रे.
कोणचा लागतो शिंगमोडे?
अजून फक्त 3-4 गाड राहिलेत आमचे. आम्ही चाललोय खाली, पोरं खाली येऊ ते. ए 3-4 नाही रे, चांगलं 10-12 दिसतात गाड. गाडं किती शिल्लक आहे?
आता दोनच असा दोन.
2-3 आहे ना.
आणायची गाडी घेशील का?
काय लय जोरात चालू नाही गाड, निवांत चालू आहे की. मला वाटतंय 2 गाडी गेल्यानंतर आपला गाडा आहे होईन आपलं. तिला लोखंडे धूप से कराय.
हा, धूप सेक रे. संघर्ष.
तुला आपण ते रील बनवायला लागलाय ते नगरची 3-4 इडी नाही का?
हा तस.
पिट्टू मागाल कुठं आहे?
कुठं महाकाल गेलाय वरती.
कुठं?
बरोबर बघायचं तुम्हाला. फोटो कोण घ्यायचा गाडीचा या.
या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी महामंडळाचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदर्श निवेदक आणि आमचे
पोरांनी कांड धरलं. राहू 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 दे. सोडा सोड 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 सोड, तिकडून सोड ना, सोड दुरी. एवढा गाडापणा झाला राव. मी ना वर्टिकल एवढ्या वेळ जो पहिला त्रास दिला ना बैलांनी, त्याच्यामुळे मी वर्टिकल काढत होतो बराच वेळ. आणि ना जेव्हा पळाली ना तेव्हा माझ्या प्ले बटन दबलं नाही, मग ते व्हिडिओज निघले नाही वर्टिकल माझ्याकडून. मग आता हॉरिझॉन्टल व्हिडिओ आहे, त्या कॅमेरामॅन घेऊन घेतली मी. यांनी वासरं भरली वाटतं, भरायचा प्लॅन चालू आहे वाटतं. ती गाडी हां भरा, तेच गाडी बशीच बांधली यांनी. अवे बस फेरा मारून येता. ओके, हे लावू पुढे शेळगी वर घे बघ. हा बाहेर घे बाहेर घे बाहेर घे. हा ते वर घे ना कडी, ढकल कुठं. हा चल जाऊन जाऊन, एवढं काय नाही होत.
2,000 years later.
हा भाई एक तास झाला. हा हल्लो आधीच 5 वाजता आलो होतो मी. ह्यांना आहे ना आंबवण टाकलं सगळ्यांना. खुन्नस आपला आज चांगला पळाला. त्या पोटात लोखंड होतं ना, त्याला आम्ही इडलिंबू जवळपास 14-15 13-14 दिवस पाजलो त्याला. लक्ष्मी लक्ष्मी होती सोबत आपल्या. आणि मुन्नाला घरी ठेवला होता आज. याला आता डायरेक्ट दोन दोन म्हणजे दोन दोन कप आंबवून दिले डायरेक्ट. सिंगल द्यायचं ना मी, त्याला डायरेक्ट डबल केलं याला, क्वांटिटी डबल केली याला. त्याला ना त्याला फक्त एकच आत्ता. त्याला आहे ना पाणी पाजून डायरेक्ट कुठे चारायचे आता.
पोराला म्हणलं मका आणा, हो, मका आणली, 30 किलो आणली आणि पहिली शिल्लक आहे ती टाकून द्यायची आता. आणि लाईट गेली रे नेमकी. आता जसं बसलो तो वरचा आहे ना ट्रान्सफॉर्मरचा डिओ गेला, आमच्या समोरच गेला आणि लाईट बंद झाली. नाही तर लाईट चालू होती हो, इथलं फॅन दिसत होतो ना, हा फॅन अचानक बंद झाला, मग लाईट ते डिओ गेल्यावर.